नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गनीतीवर, त्यांच्या किल्ल्यांच्या विजयांवर जरा सविस्तर बोलणार आहोत. यासाठी आपल्याकडे एक ऐतिहासिक संशोधन अहवाल आहे. महाराजांनी स्वतःच म्हटले की जसा कुणबी शेतात माळा घरून ते राखतो, तसे किल्ले हे राज्याच्या रक्षणासाठी आहेत. म्हणजे किती स्पष्ट कल्पना आहे बघा.
अगदी बरोबर. हिंदवी स्वराज्याची जी संकल्पना आहे ना, ती किल्ल्यांशिवाय आपण विचारच करू शकत नाही. त्यांच्याकडे असलेले अ, साधारण तीनशे सत्तर किल्ले, त्यातले एकशे अकरा तर त्यांनी स्वतः बांधले होते.
हम्म.
हे फक्त म्हणजे संरक्षणाचे बुरुज नव्हते, तर एक विचारपूर्वक केलेली रचना होती, डोंगरी, भुईकोट, सागरी किल्ल्यांची.
आणि ते घाट तेथे किल्ला धोरण किती जबरदस्त. म्हणजे फक्त लष्करी नाही तर व्यापारी मार्ग पण ताब्यात.
होय, आणि सिंधुदुर्ग, विजयदुर्ग या जलदुर्गांनी तर आरमाराला एक वेगळीच ताकद दिली.
चला तर मग या प्रवासातले काय महत्वाचे किल्ले आणि त्यामागची रणनीती बघूया.
सुरुवात करूया सोळाशे शेहेचाळीस सत्तेचाळीस पासून. तेव्हा महाराज खूप तरुण होते, सोळा सतरा वर्षांचे. त्यांनी जिंकला तोरणा, प्रचंड गड.
पहिला किल्ला मानला जातो हा.
हो, पण त्याहून महत्वाचं काय आहे ना, की तिथे जे धन मिळालं त्याचा उपयोग त्यांनी लगेच केला.
कशासाठी?
शस्त्र घेण्यासाठी आणि मुख्य म्हणजे राजगड बांधायला सुरुवात करण्यासाठी. म्हणजे बघा, पहिल्या विजयापासूनच संसाधनं कशी वापरायची याची दृष्टी.
म्हणजे प्रत्येक मोहीम ही पुढच्या तयारीसाठी एक गुंतवणूक होती. वाह!
अगदी.
आणि त्याच दरम्यान मग कोंढाणा आणि पुरंदर जिंकून पुणे परिसरात पकड मजबूत केली?
हो, आणि पुरंदर जिंकताना तर फक्त शक्ती नाही वापरली.
नाही.
नाही, तिथल्या किल्लेदारांमध्ये जे वाद होते ना, त्याचा महाराजांनी चतुराईने फायदा घेतला. म्हणजे लष्करी कौशल्याबरोबर राजकीय बुद्धिमत्ता पण दिसते.
खरंय. आणि मग पुढचं महत्वाचं पाऊल म्हणजे जावळी जिंकणं सोळाशे छप्पन्न मध्ये.
बरोबर. जावळी खूप महत्वाची होती.
का?
म्हणजे भौगोलिकदृष्ट्या.
हो, कारण जावळी म्हणजे कोकणात उतरायचा मार्ग मोकळा झाला.
हो.
आणि ते खोरं जिंकल्यामुळेच पुढे प्रतापगडासारखा किल्ला इतक्या मोक्याच्या जागी बांधता आला.
प्रतापगड म्हटलं की सरळ आठवतो तो अफजलखान वधाचा प्रसंग, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ.
हम्म, काय तो थरार, भौगोलिक परिस्थितीचा आणि गनिमी काव्याचा इतका कल्पक वापर.
हो ना, शत्रूला आपल्या सोयीच्या ठिकाणी आणून हरवणं, महाराजांच्या युद्धनीतीचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे.
या एका घटनेने फक्त संकट टळलं नाही, तर मराठ्यांचा आत्मविश्वास एकदम वाढला.
आणि साधनसंपत्ती पण मिळाली असेल ना खूप?
प्रचंड. स्वराज्य आर्थिकदृष्ट्याही मजबूत झालं आणि महाराजांचं नाव, त्याचा दरारा दक्षिणेत निर्माण झाला.
यानंतर लगेचच पन्हाळा जिंकला, पण मग सोळाशे साठमध्ये सिद्धी जोहरचा वेढा, तो खूप आव्हानात्मक होता.
हो, आणि त्यातून ती सुटका, काय धाडसी होती.
शिवा काशीद यांचं बलिदान आणि मग पावनखिंड.
बाजी प्रभू देशपांडे आणि ते तीनशे मावळे महाराज विशालगडावर पोहोचेपर्यंत त्यांनी खिंड लढवली. खरंच हे फक्त शौर्य नाहीये, ही स्वामीनिष्ठा आहे, नेतृत्वावरचा विश्वास आहे.
अगदी. पण मग सोळाशे पासष्ट साल आलं, मिर्झाराजे जयसिंगचं आक्रमण.
आणि तो पुरंदरचा तह, तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले. ही तर मोठी माघार होती.
वरकरणी तसं वाटू शकतं, पण ती खरंच शरणागती होती का?
मला नाही वाटत, कारण राजगड, तोरण्यासारखे बारा महत्वाचे किल्ले त्यांनी स्वतःकडे ठेवले होते.
बरोबर. म्हणजे ही एक प्रकारे म, सामरिक माघार म्हणू शकतो, स्ट्रॅटेजिक रिट्रीट.
कदाचित एक पॉज, शक्ती वाचवून योग्य वेळेची वाट पाहणं.
अगदी. ही तात्पुरती माघार होती, भविष्यातल्या मोठ्या झेपेची तयारी.
आणि ती झेप आली सोळाशे सत्तरमध्ये.
हो, गमावलेले किल्ले परत जिंकायची मोहीम सुरू झाली आणि सुरुवात झाली चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर, कोंढाणा.
सिंहगड. गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरेंचं बलिदान, अंगावर काटा येतो आजही.
या एका विजयाने आहे ना मराठ्यांचं मनोधैर्य खूप उंचावलं.
आणि मग तर एकामागोमाग एक किल्ले घेतले परत. पुरंदर, लोहगड, माहुली.
हो, आणि सोळाशे बहात्तरची सालेरची लढाई ही खूप महत्वाची.
का बरं?
कारण इथे पहिल्यांदा मराठ्यांनी मुघलांना उघड्या मैदानावर हरवलं, निर्णायक पराभव केला. याचा परिणाम थेट उत्तरेपर्यंत जाणवला. मराठा सत्तेचा दरारा वाढला.
आणि मग स्वराज्याचा विस्तार झाला तसा राजधानी बदलण्याचा विचार आला असेल.
हो, सुरक्षिततेचा विचार करून राजधानी राजगडावरून रायगडावर नेली. रायगड जास्त दुर्गम, जास्त सुरक्षित.
हिरोजी इंदुलकरांनी काय भव्य बांधकाम केलंय त्याचं. युरोपियन प्रवाशांनी तर त्याला पूर्वेकडील जिब्राल्टर म्हटलंय.
अगदी. आणि याच दुर्गराज रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
हम्म स्वराज्याला सार्वभौम राज्याचा दर्जा मिळाला. तोरण्यापासून सुरू झालेला हा प्रवास रायगडावर पूर्णत्वाला पोचला.
खरंय. महाराजांची ही जी दुर्गनीती होती ना, ती फक्त किल्ले जिंकणं किंवा बांधणं नव्हती.
हं. नाही ना?
नाही, ते स्वराज्य चालवण्याचं एक महत्वाचं अंग होतं. संरक्षण, प्रशासन, अर्थव्यवस्था सगळ्याचं केंद्र होते हे किल्ले.
म्हणजे हे किल्ले फक्त दगडमातीची बांधकामं नाहीत.
अजिबात नाहीत. ते स्वराज्याचे, स्वातंत्र्याचे, मराठ्यांच्या अस्मितेचे जिवंत प्रतीक आहेत.
आणि हा वारसा खरंच आजही आपल्याला खूप प्रेरणा देतो.
हो. आणि इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की नाही?
कोणता?
की आजच्या काळात समजा संरक्षण क्षेत्र असो किंवा कॉर्पोरेट जगत, आपण महाराजांच्या या दुर्गनीतीतून का शिकू शकतो? म्हणजे विशेषतः भूगोलाचा वापर, कमी संसाधनांचं उत्तम व्यवस्थापन आणि ती दूरदृष्टी, यातून घेण्यासारखं खूप काही आहे, नाही का?